नमस्कार, आज आपण Makar Sankranti विशेष कोणालाही जमेल इतकी सोपी कुरकुरीत तिळाची चिक्की तयार करणार आहोत. tilachi chikki परफेक्ट तयार होण्यासाठी गुळाचा पाक व्यवस्थित जमणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे चिक्कीसाठी गुळाचा पाक कसा तयार करायचा, गुळाचा पाक झाला आहे की नाही हे कसं ओळखावं हे व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. ही चिक्की महिनाभर हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. चिक्की चिकट किंवा चिवट झालेली नाही. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. tilachi chikki बनवण्यासाठी सर्वात आधी आपण तीळ भाजून घेणार आहोत. एका मोठ्या आणि जाड बुडाच्या कढईमध्ये एक वाटी तीळ घालायचे आहेत. मी या ठिकाणी पांढरे पॉलिशचे तीळ वापरलेले आहे. तुम्ही बिना पॉलिशचे पांढरे तीळसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे घातलेले एक वाटी तीळ अगदी कमी आचेवरती सतत हलवत खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना मध्येच कुठेही कढई सोडायची नाही. सतत हलवत एकसारखे भाजून घ्या, जेणेकरून सर्व बाजूनी व्यवस्थित भाजले जातील. या ठिकाणी चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती सतत हलवत मी तीळ एकसारखे खमंग भाजून घेतलेले आहेत. तिळाचा हलकासा रंग देखील बदललेला आहे. अगदी ह्याच रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळ एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड करण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. चिक्की बनवायला सुरुवात करण्याअगोदर सर्वात आधी आपण पोलपाटाला आणि बेलण्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे, कारण मी अशा पोलपाटावरती चिक्की सेट करायला ठेवणार आहे. असं तूप लावून घेतल्यामुळे चिक्की अगदी व्यवस्थित डिमोल्ड होते, अजिबात चिकटून राहत नाही. आता आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका जाडबुडाच्या कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं वितळलं की लगेचच ज्या वाटीने तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने मोजून एक वाटी साधा सुरीने एकदम बारीक कापून घेतलेला गूळ कढईमध्ये घालायचा आहे. एक वाटी तिळासाठी एक वाटी गूळ घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. लक्षात ठेवा, मी या ठिकाणी साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. आता हा घातलेला एक वाटी गूळ व्यवस्थित वितळून घेऊयात. त्यामुळे असा गूळ घेताना सुरीने एकतर बारीक कापून घ्या किंवा किसून घ्या, जेणेकरून गूळ अगदी व्यवस्थित आणि लवकर वितळेल. या ठिकाणी आपल्याला गुळाचा कडक पाक तयार करून घ्यायचा आहे. चिक्की बनवण्यासाठी गुळाचा पाक अगदी व्यवस्थित होणं हे फार इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे गुळाचा पाक कसा चेक करतात, तो कसा ओळखावा, कडक झाला आहे की नाही, हे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर अगदी कमी आचेवरती सतत हलवत गूळ वितळून घेऊयात.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक ते दीड मिनिटातच घातलेला सर्व गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. गुळाचे खडे अजिबात शिल्लक राहिलेले नाही. असा गूळ व्यवस्थित वितळला की पुढे आपल्याला कमी आचेवरती चार ते पाच मिनिटं हा गुळाचा पाक शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून गुळाचा कडक पाक तयार होईल. आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते की गुळाचा पाक कसा चेक करतात. चला तर गूळ मंद आचेवरती सतत हलवत शिजवूनच घेऊयात. या ठिकाणी गूळ वितळल्यापासून टोटल दोन मिनिटं झालेली आहेत. कमी आचेवरती सतत हलवत मी हा गुळाचा पाक शिजवूनच घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाकाला वरतून फेस यायला सुरुवात झालेली आहे, त्यासोबतच पाकाचा रंग देखील बदललेला आहे. आता आपण या ठिकाणी पाक चेक करून पाहूयात. असं थोडंसं एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाकाचे एक दोन थेंब टाकून बघायचे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गुळाच्या पाकाची गोळी तयार झालेली आहे, बॉल तयार झालेला आहे, पण अगदी मऊसूद गोळी तयार झालेली आहे. आपल्याला अगदी कडक पाक हवा आहे. ताणला जातो आहे पाक, आपल्याला असा पाक नको आहे, एकदम कडक पाक हवा आहे. आता आणखी पुढे मंद आचेवरती दोन मिनिटं पुन्हा पाक सतत हलवत शिजवून घेऊयात. आणखी पुढे दोन मिनिटं झालेली आहेत. कमी आचेवरती सतत हलवत मी गुळाचा पाक शिजवूनच घेत आहे. सुरुवातीपासून टोटल चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गुळाच्या पाकाचा फेस आणखी वाढला आहे आणि रंग देखील अजून डार्क झालेला आहे. आता पुन्हा आपण पाक चेक करून पाहूयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आता गुळाच्या पाकाची अगदी मस्त अशी कडक गोळी तयार झालेली आहे. ही तयार झालेली गोळी पुन्हा पाण्यामध्ये टाकल्यानंतर टणकन असा आवाज येत आहे. याचा अर्थ अगदी आपला लागणारा कडक पाक तयार आहे. अगदी असाच आवाज आला पाहिजे तेव्हा समजायचं चिक्कीसाठी लागणारा कडक पाक तयार आहे. आता दोन्ही बोटांच्या मध्ये ही गोळी तोडल्यानंतर पटकन तुटत आहे, अजिबात कुठेही ताणला जात नाहीये पाक. अगदी असाच कडक पाक तयार करून घ्या. चिक्कीसाठी लागणारा कडक पाक तयार आहे. लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि भाजून घेतलेले एक वाटी पांढरे तीळ घालायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅस बंद केल्यानंतरच पांढरे तीळ कडक गुळाच्या पाकामध्ये घालायचे आहेत. आता फटाफट ही प्रोसेस करायची आहे. भाजून घेतलेले तीळ फटाफट या गुळाच्या पाकामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी गॅस कुठेही चालू ठेवायचा नाही, लक्षात ठेवा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता घातलेला गुळाचा पाक पांढऱ्या तिळाबरोबर अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. एक वाटी तिळासाठी त्याच वाटीने मोजून एक वाटी गूळ घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तीळ आणि गूळ घेताना कोणत्याही एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे तुमची चिक्की अजिबात बिघडणार नाही. मस्त असं चिक्कीसाठी लागणारं मिश्रण तयार आहे. लगेचच हे मिश्रण फटाफट गरम गरम असतानाच तूप लावून घेतलेल्या पोलपाटावरती घालून घ्यायचे आहे. ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे.
आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बेलण्याने हे मिश्रण असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने बेलण्याला सुद्धा तूप लावल्यामुळे हे मिश्रण अजिबात बेलण्याला कुठेही चिकटत नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मस्त अशी एकसारखी चिक्की मी पसरवून घेतलेली आहे. परफेक्ट, जास्त जाड देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी मस्त अशी चिक्की या ठिकाणी तयार होत आहे. हे मिश्रण गरम गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे. ही फार इम्पॉर्टंट टिप्स आहे, लक्षात ठेवा. याप्रमाणे चिक्की मी एकसारखी पसरवून घेतलेली आहे. आता मी या ठिकाणी पिझ्झा कटर घेतलेला आहे. हे मिश्रण गरम गरम असतानाच लगेच पिझ्झा कटरच्या मदतीने ही चिक्की कट करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे असं पिझ्झा कटर नसेल तर सुरीच्या मदतीने सुद्धा कट करून घेऊ शकता, कारण मिश्रण म्हणजे चिक्की पूर्णपणे थंड झाल्यानंतर अजिबात व्यवस्थित कट होत नाही, त्यामुळे गरम गरम असतानाच कट करून घ्यायची आहे. मी या ठिकाणी मध्यम आकाराची चौकोनी शेपमध्ये चिक्की कट करून घेत आहे. परफेक्ट, अशा प्रकारे मस्त अशी चिक्की कट करून घेतलेली आहे. आता ही चिक्की आपण अशीच एक तासासाठी थंड व्हायला साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून मस्त अशी चिक्की डिमोल्ड होईल. या ठिकाणी एक तास झालेला आहे, चिक्की पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण चिक्की डिमोल्ड करून घेऊयात, काढून घेऊयात. जो कडेचा भाग आहे तो आधी काढून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, चिक्की अगदी सहजरित्या निघत आहे, कुठेही चिक्की चिकटलेली नाही, मस्त अशी निघालेली आहे. अख्ख्याच्या अख्ख्या चिक्कीच्या वड्या निघत आहे. हे पहा, रंग तर अगदी सुरेख आलेला आहे, चवीला तर खूप चविष्ट झालेली आहे. मस्तच चिक्की कुठेही चिवट किंवा चिकट झालेली नाही, मस्त अशी कुरकुरीत चिक्की तयार झालेली आहे. चला तर ह्याच पद्धतीने सर्व चिक्की डिमोल्ड करून घेऊयात, काढून घेऊयात. चिक्की प्लेटमध्ये ठेवताना तुम्ही आवाज ऐका, यावरूनच तुम्हाला समजत असेल की किती मस्त कुरकुरीत चिक्की तयार झालेली आहे. चला तर याच पद्धतीने सर्व चिक्की आपण डिमोल्ड करून घेऊयात. अशी चिक्की परफेक्ट तयार होण्यासाठी पाक व्यवस्थित तयार झाला की चिक्की अजिबात बिघडत नाही. अशा पद्धतीने मी सर्व चिक्की एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला मी एक चिक्की या ठिकाणी तोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मस्त कुरकुरीत अशी चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही ही चिक्की वीस ते पंचवीस दिवस हवाबंद डब्यामध्ये आरामशीर ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. रेसिपी आवडली असेल तर ह्या मकर संक्रांतीला अशी चिक्की नक्की तयार करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. नमस्कार, आज आपण मकर संक्रांती विशेष खरपूस आणि खमंग टम्म फुगलेली तिळगुळ पोळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. बऱ्याच वेळा तिळगुळ पोळी बनवताना मध्येच फुटते, पातळ तयार होत नाही, अजिबात फुगत नाही. असं होऊ नये म्हणून मी काही खास टिप्स आणि ट्रिक्स देखील सांगणार आहे. हे तिळगुळ पोळीचं सारण सहा महिने आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही आणि तयार केलेली ही तिळगुळ पोळी पाच ते सहा दिवस टिकते. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा.
तिळगुळ पोळी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण तीळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक वाटी पांढरे तीळ घालायचे आहेत. मी या ठिकाणी पॉलिशचे तीळ वापरत आहे, तुम्ही बिना पॉलिशचे तीळसुद्धा वापरू शकता. आता अगदी कमी आचेवरती तीन ते चार मिनिटं हे तीळ सतत हलवत एकसारखे खमंग भाजून घेऊयात. तीळ भाजून तयार आहे. हलकासा रंग देखील बदललेला आहे. अगदी याच रंगावरती तीळ भाजून घ्या. आता हे भाजून घेतलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता ज्या वाटीने तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी शेंगदाणे कढईमध्ये घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे देखील अगदी मंद आचेवरती मस्त खरपूस आणि खमंग भाजून घेऊयात. शेंगदाणे देखील अगदी खरपूस भाजून घेतलेले आहेत. एक वाटी तिळासाठी त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी शेंगदाणे घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. दहा मिनिटातच भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून घेतलेले सर्व तीळ काढायचे आहेत. झाकण लावून तिळाची एकदम बारीक पावडर तयार करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मिक्सर बंद चालू बंद चालू करून मी तिळाची एकदम बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही तिळाची पावडर एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे देखील घालून घ्यायचे आहेत आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून शेंगदाण्याची देखील एकदम बारीक पावडर तयार करून घेऊयात. अशा प्रकारे शेंगदाण्याची देखील बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. तिळाची पावडर काढून घेतलेल्या ताटामध्ये शेंगदाण्याची पावडर देखील काढून घेऊयात. आता या तीळ आणि शेंगदाण्याच्या पावडरमध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. लगेचच ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने मोजून दीड वाटी सुरीने एकदम बारीक कापून घेतलेला गूळ घालायचा आहे. एक वाटी आणि ही अर्धी वाटी, अशा प्रकारे टोटल दीड वाटी गूळ घातलेला आहे. मी या ठिकाणी साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. तुम्ही या ठिकाणी गूळ घेताना एकतर सुरीने एकदम बारीक कापून घ्या किंवा किसून घ्या, जेणेकरून अगदी व्यवस्थित मिक्स होईल. आता हा घातलेला दीड वाटी गूळ या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे घातलेला दीड वाटी गूळ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. तरीसुद्धा गुळाचे छोटे छोटे कण उरलेले आहेत, त्यामुळे आपण काय करणार आहोत, हे तयार केलेले थोडे थोडे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला एक दोन वेळा मिक्सर बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होणार आहे, घातलेला सर्व गूळ मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होईल, गुळाचे खडे अजिबात उरणार नाही. अशा प्रकारे मिक्सरला एक दोन वेळा फिरवून घेतलेला आहे.
तयार झालेले मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व मिश्रण मिक्सरला एक दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे. चला तर अशा प्रकारे सर्व मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गुळाचे खडे अजिबात शिल्लक राहिलेले नाही. मस्त असा दीड वाटी गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. या ठिकाणी गुळपोळी म्हणजेच तिळाची पोळी बनवण्यासाठी लागणारं जे स्टफिंग आहे, जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही हे तयार केलेलं सारण बाहेर दोन तीन महिने डब्यात भरून ठेवू शकता. फ्रीजमध्ये सहा महिने आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. वाटेल तेव्हा तुम्ही हे सारण वापरून गरमागरम तिळपोळी बनवून खाऊ शकता. तुम्ही असं सारण तयार करून तिळाचे लाडूसुद्धा तयार करून घेऊ शकता. चला तर आता आपण तिळपोळी बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ भिजवण्यासाठी मी एक मोठं ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये एक वाटी गव्हाचं स्वच्छ चाळून घेतलेलं पीठ घालणार आहे. आता लगेचच मोठे चार चमचे बेसन पीठ घालायचं आहे. असं थोडंसं बेसन पीठ घातल्यामुळे तिळाची पोळी चवीला खूप चविष्ट लागते आणि मस्त खरपूस तयार होते. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे घातलेले बेसन पीठ, गव्हाचं पीठ मिठाबरोबर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका तडका पॅनमध्ये पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे किंवा दीड चमचा साजूक तूप घालायचं आहे. हे साजूक तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे साजूक तुपाचं मोहन या पिठामध्ये घालायचं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. आता हे घातलेलं तुपाचं मोहन अगदी व्यवस्थित पिठांना चोळून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. अशा प्रकारे तुपाचं मोहन अगदी व्यवस्थित पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता लागेल तसं थोडं थोडं साधं पाणी घालून मस्त असा घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, लगेच एकदम जास्त पाणी घालू नका, असं थोडं थोडं करून घाला जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. चला तर पीठ छान मळून घेऊयात. अशा प्रकारे छान असा पिठाचा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. वरतून एक चमचा साजूक तूप किंवा तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा पीठ चांगलं एक दोन मिनिटं मळून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, परफेक्ट. अशा प्रकारे घट्टसर पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. या ठिकाणी तिळगुळ पोळी बनवण्यासाठी लागणारं पीठ मळून तयार आहे. आता हे मळून घेतलेलं पीठ पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजायला साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून मस्त अशी तिळपोळी तयार होईल. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. मळून घेतलेलं पीठ देखील अगदी छान भिजलं गेलं आहे. त्याचबरोबर सारण देखील म्हणजे स्टफिंग देखील तयार आहे. आता लगेचच तिळगुळ पोळी बनवायला सुरुवात करायची आहे. मळून घेतलेल्या पिठापैकी छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. मी या ठिकाणी छोट्या छोट्या तिळपोळी बनवणार आहे, त्यामुळे जास्त देखील पिठाचा उंडा घेणार नाही, अगदी थोडाच घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने मस्त असा गोलाकार उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता हा पिठाचा उंडा गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे दोन्ही हातांच्या बोटांच्या मदतीने मस्त अशी वाटी तयार करून घ्यायची आहे.
परफेक्ट. आता अशी वाटी तयार करून झाल्यानंतर ती तळहातावरती ठेवायची आहे आणि तयार केलेलं थोडं थोडं सारण या वाटीमध्ये भरून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चांगलं दाबून दाबून हे सारण भरून घ्या. दोन्ही हातांच्या अंगठ्यांनी हे सारण असं प्रेस करत जायचं आहे आणि पिठाचा गोळा जो आहे तो असा वरती खेचत जायचा आहे आणि छान असा बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण ज्याप्रमाणे मोदक करतो त्याप्रमाणे असा पिठाचा जो उंडा आहे, जो गोळा आहे ते असं वरती खेचत जायचं आहे आणि छान असं बंद करून घ्यायचं आहे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे जे एक्स्ट्रा पीठ आहे ते तुम्ही काढूनसुद्धा घेऊ शकता किंवा असंच प्रेससुद्धा करून घेऊ शकता. आता छान असं तळहातावरती घेऊन व्यवस्थित प्रेस करायचं आहे तळहातावरती आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे दोन्ही हातांच्या मदतीने असा गोल गोल उंडा फिरवायचा आहे. परफेक्ट. आता पुन्हा गव्हाच्या पिठामध्ये हा उंडा घोळवून घ्यायचा आहे. मी अगदी बारीक सारीक टिप्स सांगत आहे, त्यामुळे काय होणार आहे, तुमची तिळगुळ पोळी अजिबात करताना कुठेही फुटणार नाही. नवशिक्या व्यक्तींना सुद्धा ही तिळपोळी आरामात जमेल. आता सुरुवातीला असं लगेच लाटायला सुरुवात करायची नाही. हातांच्या तळहाताने किंवा बोटांच्या मदतीने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होणार आहे, जे आतलं सारण आहे ते पूर्ण कडेपर्यंत पसरणार आहे आणि मस्त चविष्ट तिळगुळ पोळी तयार होणार आहे आणि लाटताना अजिबात कुठेही फुटणार नाही. आता बेलण्याच्या मदतीने अगदी हलक्या हाताने जमेल तेवढी मस्त अशी पातळ तिळपोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हाताने लाटा. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता माझी तिळाची पोळी कुठेही फुटलेली नाही. सांगितलेल्याप्रमाणे टिप्स फॉलो करून जर तुम्ही ही तिळपोळी बनवली तर तुमची तिळपोळीसुद्धा अगदी परफेक्टच तयार होईल. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर मध्ये मध्ये थोडंसं गव्हाचं पीठ लावून सुद्धा ही तिळाची पोळी तुम्ही लाटून घेऊ शकता. मस्त अशा कडासुद्धा पातळ लाटून घ्यायच्या आहे. मस्त अशी त्यामुळे खरपूस आणि खमंग तिळपोळी तयार होते. अशा प्रकारे मस्त अशी गोलाकार आणि पातळ तिळाची पोळी मी या ठिकाणी लाटून घेतलेली आहे. तिळाची पोळी अजिबात कुठेही फुटलेली नाही. मस्त अशी पातळ तिळाची पोळी लाटून तयार आहे. एका साईडला तवा देखील गरम करायला ठेवलेला होता. तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आता तयार केलेली पोळी बरोबर तव्याच्या मधोमध घालायची आहे. सुरुवातीला मोठ्या गॅसवरती ही पोळी भाजून घ्यायची आहे. थोड्या वेळानंतर मध्यम गॅसवरती भाजायची आहे, हे लक्षात ठेवा. मस्त दोन्ही बाजूनी बाजू बदली करत करत खरपूस अशी तिळपोळी भाजून घ्यायची आहे. अंदाज घेत घेत गॅस मोठा किंवा मध्यम ठेवायचा आहे आणि तिळपोळी भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही या ठिकाणी तिळाची पोळी भाजताना मस्त असं खमंग साजूक तूप वापरा, म्हणजे तिळाची पोळी खूप खुसखुशीत तयार होईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हळूहळू तिळाची पोळी फुगायला सुरुवात झालेली आहे. पोळी कुठेही फुटलेली नाही, मस्त टम्म फुगत आहे. आता थोडीशी अशी पोळी दोन्ही बाजूनी भाजून झाली की गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि भाजून घ्यायची आहे.
अगदी पुरीसारखी टम्म अशी पोळी फुगलेली आहे. मस्त दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेतलेली आहे. आता ही भाजून घेतलेली पोळी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक पोळी तयार करून दाखवते. महत्त्वाची टीप, असं पोळीसाठी उंडा तयार करताना सारण व्यवस्थित असं बोटांच्या मदतीने दाबून भरा, जेणेकरून सारण खूप भरलं जातं आणि चविष्ट पोळी तयार होते. असं व्यवस्थित उंडा प्रेस करून दाबून घ्यायचा आहे. सुरुवातीला लगेच बेलण्याने न लाटता थोडंसं बोटांनी किंवा तळहाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी हलक्या हाताने मस्त अशा कडा लाटत लाटत पातळ अशी तिळपोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी देखील अगदी परफेक्ट लाटून घेतलेली आहे. आता मोठ्या त्या मध्यम आचेवरती ही तिळगुळ पोळीसुद्धा अगदी खमंग आणि खरपूस भाजून घेऊयात. ही पोळी भाजताना सुरुवातीला मोठ्या गॅसवरती भाजायची, थोडीशी दोन्ही बाजूनी भाजून झाली की मध्यम गॅस करायचा. असं केल्यामुळे काय होतं, सर्व बाजूनी एकसारखी पोळी भाजली जाते. मस्त अशी तूप लावून खरपूस पोळी भाजून घ्या. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पोळी कुठेही फुटलेली नाही, मस्त अशी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे. या ठिकाणी ही पोळी देखील मस्त अशी भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने सर्व पोळ्या तयार करून घेऊयात. अशा प्रकारे भरपूर सारण भरून अजिबात न फुटता टम्म फुगलेली तिळाची पोळी तयार आहे. काही पोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किती खुसखुशीत आणि खरपूस पोळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही पोळी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही तयार केलेली पोळी पाच ते सहा दिवस आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर या मकर संक्रांतीला माझ्याप्रमाणे तिळगुळ पोळी नक्की करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.